प्रभाग क्रमांक दोन मध्ये संगीता कोळेकर आणि धीरराज रमण शेट्टी यांनी महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांसोबत दिवाळी साजरी केली. दिवाळी हा प्रकाशाचा आणि आनंदाचा सण आहे, पण आपल्या शहराची स्वच्छता राखणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांसाठी ही वेळ आव्हानात्मक असते. उत्सवाच्या काळात कामाचा ताण वाढतो. दिवाळीच्या दिवसात फटाक्यामुळे रस्त्यांवर अतिरिक्त कचरा जमा होतो, जो साफ करण्याची जबाबदारी सफाई कर्मचाऱ्यांवर असते. अनेक सफाई कर्मचाऱ्यांना सणाच्या दिवशीही काम करावे लागते, त्यामुळे त्यांना आपल्या कुटुंबासोबत दिवाळी साजरी करण्यासाठी कमी वेळ मिळतो. हे सफाई कर्मचारी संपूर्ण सोलापूर शहरासह प्रत्येक प्रभाग स्वच्छ करण्याचे काम करत असतात. सफाई कर्मचाऱ्यांना दिवाळी साजरी करण्यासाठी वेळ मिळत नसल्याने हीच बाब लक्षात घेऊन प्रभाग क्रमांक दोन येथे संगीता कोळेकर व धीरराज रमण शेट्टी यांच्या वतीने शेळगी चौकात सफाई कर्मचाऱ्यांसोबत दिवाळी साजरी करून त्यांना दिवाळीसाठी चिवडा, शंकरपाळी, बुंदी लाडू, करंजी, रवा लाडू, पणत्या अशा साहित्यांचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, महिला मोर्चाच्या अध्यक्षा रजिता चाकोते, युवा मोर्चा अध्यक्ष विजय कुलथे, माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, माजी उपमहापौर पद्माकर काळे, बिजू प्रधाने, राष्ट्रवादी काँग्रेस शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष प्रकाश जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस खजिनदार राजेंद्र पवार, जयश्री धप्पाधुळे, ऋषिकेश चिट्टे, लोकेश नंदाल, सोलापूर महानगरपालिका मुख्य सफाई अधीक्षक बाबासाहेब इंगळे, प्रशांत जाधव आदी उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी ही नेहमी सर्वसामान्यांसाठी व सर्वांना बरोबर घेऊन काम करणारी पार्टी आहे. सफाई कर्मचाऱ्यांची ही दिवाळी गोड व्हावी या हेतूने आज सफाई कर्मचाऱ्यांना फराळाचे वाटप करण्यात आल्याची प्रतिक्रिया भारतीय जनता पार्टीच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी व्यक्त केली.
महानगरपालिकेचे कर्मचारी जे शहराची स्वच्छता करतात आणि ज्यांच्यामुळे आपण शहरामध्ये चांगल्या पद्धतीने जीवन जगू शकतो, त्यांच्या घरातली दिवाळी चांगली व्हावी असा उद्देश आमचे उमेशजी कोळेकर, धीरराज रमण शेट्टी यांनी केला. आणि सर्वांच्या ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये तुम्ही सगळेजण सफाई कर्मचारी म्हणून सातत्याने लोकांची दिवाळी चांगली व्हावी म्हणून शहर स्वच्छ ठेवता, शहरातल्या सगळ्या लोकांच्या आरोग्याची काळजी घेता आणि मग तुमची दिवाळी छान व्हावी असा इथल्या मुलांनी विचार केला. धीरराज, उमेश कोळेकर, संगीताताई यांच्या माध्यमातून आज आपल्याला इथे दिवाळी गोड करण्याचा जो कार्यक्रम आहे, फराळ देण्याचा जो कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी मी शुभेच्छा देते तुम्हाला सगळ्यांना. पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा. सर्वांनी कायम भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे इथले लोक राहिलेलेच आहेत. तुम्ही पण सगळ्यांनी आपापल्या भागामध्ये जाऊन लोकांना सहकार्य करण्यासाठी विनंती करावी. आज आपण इथे सगळेजण इथे आलात आणि तुमच्या सगळ्यांना आणि सर्व शेळगीला, शेळगीतल्या रहिवाशांना दिवाळीच्या शुभेच्छा देते.
या कार्यक्रमात सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक दोन मधील अधिकारी व सफाई कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक धनराज रमण शेट्टी यांनी केले तर आभार उमेश कोळेकर यांनी मानले.